जय महाराष्ट्र मित्रांनो, मी राकेश तुमच्यासाठी एक जबरदस्त गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे, त्याही आपल्या बजेट आणि लो बजेटमध्ये. बजेटमध्ये सुद्धा आपल्याकडे गाड्या आहेत. जर आपल्याकडे लो बजेट असेल तर लो बजेटमध्ये सुद्धा आपल्याकडे गाड्या आहेत. त्या गाड्या मी तुम्हाला दाखवतो. एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये गाड्या आहेत. मी राकेश तुमच्यासाठी आता एक नवीन गाड्यांचा स्टॉक तुम्हाला मी दाखवतो. जबरदस्त टॉप कंडिशनमध्ये तुम्हाला ज्याही गाड्या दाखवणार आहेत त्या सगळ्या टॉप कंडिशनमध्ये राहणार आहे. बजेट आणि लो बजेटमध्ये आपल्याला गाड्या भेटतील. यामध्ये तुम्हाला त्या गाड्याची माहिती संपूर्णपणे दाखवतो. इंटेरियरही तुम्हाला दिसेल आणि आपल्याला आवडीच्या गाड्या ज्याही भेटतात आपल्या फटफटी बाबा चॅनलच्या माध्यमातून जर तुम्ही गाडीची खरेदी करत असाल तर त्या फटफटी बाबा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जवळच्या आपल्या नातेवाईकांना करा शेअर, आपल्या मित्रांना लिंक शेअर करा. जर त्यांना ही गाडी आवडत असेल, त्यांनाही गाडी घेण्याचं एक स्वप्न असेल, जर स्वतः कुणी ड्रायव्हर असेल, त्यांना गाडी स्वतः गाडीचे मालक बनायचं असेल, ते गाडीचे तुम्हाला व्हिडिओ भेटतील. तुम्ही गाडीचे एकदा डिटेल्स बघू शकतात. चला तुम्हाला आता मी गाडीची डिटेल्स दाखवतो. i20 पासून ही गाडीचे इंटेरियर तुम्ही बघू शकता. जबरदस्त कंडिशनमध्ये इंटेरियर आहे, जबरदस्त कंडिशन आहे. टायर आहे तिचे एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. चारही टायर तिचे 90% आहेत. MH 05मध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. गाडी कुठल्याही प्रकारची त्यावरती स्क्रॅचेस वगैरे नाही आहेत. चला ते या गाडीचे डिटेल्सवरती येऊ. ही आहे Asta top model i20 डिझेलमध्ये गाडी आहे. हिचं मॉडेल आहे 2015चं हे मॉडेल आहे. सेकंड ओनर गाडी आहे. हिचे एक इन्शुरन्स संपलेला आहे, इन्शुरन्स तुम्हाला काढावा लागेल. 1,09,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. 1,00,009 किलोमीटर गाडी चाललेली आहे. 6 लाख ह्या गाडीची ऑफर आहे. फायनल किंमत आहे 5,70,000. फायनल किंमत आहे हिची 5,70,000. i20मध्ये गाडी आहे. वेर्ना, वेर्नाबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो. एकदा आपल्या व्ह्युअर्सला गाडी दाखवा भाऊ. MH 01मध्ये गाडी आहे. एकदम जबरदस्त कंडिशन आहे. चारही टायर तिचे 90% चाललेले आहेत. इंटेरियर तुम्ही बघू शकतात, कंपनी फिटेड आहेत. त्यामध्ये कुठेही आपण त्यामध्ये चेंजेस वगैरे केलेले नाही आहेत. इंटेरियर पण एकदम जबरदस्त आहेत.
या गाडीच्या डिटेल्सबद्दल तुम्हाला सांगतो मी. 2012चं हे मॉडेल आहे. 1.6 SX, 1.6 SX डिझेलमध्ये ही गाडी तुम्हाला मिळणार आहे. सेकंड ओनर गाडी आहे. किलोमीटर आहे 1,10,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. 1 लाख प्लस ही गाडी चाललेली आहे. 3,45,000 तिची ऑफर आहे. स्विफ्ट डिझायर MH 04मध्ये गाडी आहे. इंटेरियर बघू शकता तुम्ही, इंटेरियर एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये आहे तिचे. स्विफ्ट डिझायर 2011चं मॉडेल VDIमध्ये दिसतंय तुम्हाला. सेकंड ओनर, 2011चं मॉडेल आहे, स्विफ्ट डिझायर VDI. हिची ऑफर आहे 3,25,000 तिची ऑफर आहे. फक्त 1,00,025 किलोमीटर गाडी चाललेली आहे ती. हिची किंमत आहे 3,25,000. फायनल किंमत आहे 2,80,000. फटफटी बाबा चॅनलच्या माध्यमातून जर आपण येत आहे तर आपल्याला ही गाडी 2,80,000मध्ये मिळणार आहे. S cross MH 05मध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. भाऊ, एकदा आपल्या व्ह्युअर्सला गाडी दाखवा. इंटेरियर गाडीचे एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये आहेत. चारही टायर तिचे 90% आहेत. 2015चं मॉडेल आहे. डिझेलमध्ये भेटेल तुम्हाला ही आणि गाडी ही सेकंड ओनरमध्ये गाडी भेटणार आहे. किलोमीटर आहे 1 लाख प्लस चाललेली गाडी आहे. ऑफर आहे हिची 5,80,000 तिची ऑफर आहे. 4,90,000मध्ये आपल्याला ही फायनल गाडी विकायची आहे. इको ही 7 सीटरमध्ये तुम्हाला इको भेटणार आहे. सध्या कस्टमरचे खूप कमेंट्स येतात, फटफटी बाबा चॅनलच्या वरती आपण जेही व्हिडिओ आपण टाकतो, कस्टमरचं म्हणणं असतं की आपल्याला 7 सीटर पाहिजे, 5 सीटर पाहिजे. तर आपण आज आपल्या कस्टमरसाठी घेऊन आलेलो आहे 7 सीटर. भाऊ, एकदा व्ह्युअर्सला तुम्ही इंटेरियर वगैरे दाखवू शकतात.
इको 2019चं मॉडेल आहे, 7 सीटर गाडी आहे, प्लस गाडी पेट्रोल आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. ही गाडी फक्त 85,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. या गाडीची ऑफर आहे 5.5 लाख रुपये. गाडीची ऑफर आहे 5.5 लाख रुपयाची ऑफर आहे. फायनल आपल्याला ही गाडी 5,25,000मध्ये आपल्याला ही गाडी सोडायची.
फायनल किती?
5,25,000 आपल्याला ही गाडी फायनल सोडायची आहे. 7 सीटर पेट्रोल,
2000.
2019चं मॉडेल आहे. नेक्स्ट गाडी इकोच आहे ही पण. आपण अगोदर जी गाडी बघितली इको, ती 7 सीटर बघितली. आता आपण जी गाडी बघतोय ती 5 सीटरमध्ये. इंटेरियर एकदम जबरदस्त आहे गाडीचे. इको 2014 ही इको आहे, ही 5 सीटरमध्ये AC, petrol plus LPG, company fitted आहेत, petrol plus LPG, fourth owner गाडी आहे. किलोमीटर आहे 1 लाख प्लस गाडी चाललेली. ऑफर आहे हिची 3,80,000. फायनल आपल्याला ही गाडी द्यायची आहे 3,45,000 रुपयामध्ये ही गाडी सोडायची आहे. 5 सीटर 2014चं मॉडेल आहे, AC, petrol plus LPG. Next आहे आपल्या, नेक्स्ट आहे i10 Magna. ही गाडीची डिटेल्स एकदा आपण बघू. पहिले अगोदर गाडी बघून घ्या, त्या गाडीचे इंटेरियर बघू शकता, जबरदस्त गाडीचे इंटेरियर आहे. 2013चं मॉडेल आहे, बट हे मॉडेल पेट्रोलमध्ये भेटेल तुम्हाला. फर्स्ट ओनर गाडी आहे, फक्त आणि फक्त 72,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. फर्स्ट ओनर, 72,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि 2013चं पेट्रोलमध्ये हे मॉडेल तुम्हाला भेटणार आहे. या गाडीची ऑफर आहे 2,80,000. गाडीची ऑफर आहे 2,80,000. ही गाडी फायनल आपल्याला द्यायची आहे 2,45,000मध्ये ही गाडी विकणार आहेत आपण. नेक्स्ट आहे स्विफ्ट LTI. ही गाडी एकदा बघू घ्या. रेड कलरमध्ये गाडी आहे, एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. MH 03 Mumbai passing. एकदा इंटेरियर पण तुम्ही बघू शकता.
जबरदस्त कंडिशनमध्ये तिचे इंटिरियर आहे.
5 सीटर.
स्विफ्ट LTI 2011चं मॉडेल आहे. हे मॉडेल डिझेलमध्ये भेटणार आहे. थर्ड ओनर गाडी आहे. किलोमीटर आहे 1 लाख किलोमीटर चाललेली गाडी आहे. ऑफर आहे हिची 2,50,000. ऑफर आहे 2,50,000. फायनल किंमत आहे 2,10,000 रुपये फक्त. फक्त आणि फक्त 2,10,000 रुपयामध्ये आपल्याला ही गाडी सोडायची आहे. इको स्पोर्ट कारमध्ये तुम्हाला बऱ्याचशा कस्टमरला असं वाटतं की आपल्याला थोडंसं असं वेगळं काहीतरी गाडीचं लुक दिसला पाहिजे, म्हणून ही गाडी आपल्या कस्टमर आणि व्ह्युअरसाठी घेऊन आलेलो आहे. इको स्पोर्टमध्ये 2014चं मॉडेल आहे. एकदा इंटेरियर बघा तुम्ही, इंटेरियर एकदम जबरदस्त आहे. गाडीचे टायर, चारही टायर तिचे एकदम जबरदस्त आहे. 90% तिचे टायर आहेत. ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये तुम्हाला गाडी दिसते. या गाडीची डिटेल्स आहेत. 2014चं मॉडेल आहे. ही गाडी आपल्याला डिझेलमध्ये भेटणार आहे. सेकंड ओनर गाडी आहे. इन्शुरन्स संपलेला आहे, इन्शुरन्स आपल्याला काढावा लागणार आहे. 1 लाख किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडीची ऑफर आहे 4.5 लाख रुपयाची ऑफर आहे. 4 लाखमध्ये आपल्याला ही फायनल गाडी सोडायची आहे. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्याला ज्याही स्टॉकमध्ये तुम्ही गाड्या बघितल्या आहे त्या बजेट आणि लो बजेटमध्ये तुम्ही गाड्या बघितलेल्या आहे. जर आणखीन काही तुम्हाला माहिती हवी असेल तर दिलेल्या स्क्रीनवरती नंबरवरती तुम्ही संपर्क साधू इच्छिता. तुम्हाला गाडीची आणखीन जबरदस्त माहिती भेटून जाईल.